हे बघा, तर यानंतर आपल्याला पुढचं पुढची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी आपण व्होल्टेज वाढवू थोडं. हे बघा, वाढविलं तर व्होल्टेज आणखी वाढून घेऊ थोडं. हे बघा, तर व्होल्टेज किती आलं आहे? दोन व्होल्ट, बरोबर आहे. व्होल्टेजमध्ये लिहा दोन व्होल्ट. आणि मिली बघा, ॲमीटरची व वाचन बघा ॲमीटरचं. आता हे सुद्धा वाढले बघा, व्होल्टेज वाढलं, विभवांतर वाढविलं तर आपलं हे विद्युतधारा वाढाली बघा. आता अगोदर किती होती? एकशे चाळीस, आता किती झाली?
चाळीस.
एकशे साठ.
एकशे साठ, करेक्ट, एकशे साठ झाली. ही झाली आपली दुसरी नोंद, कळालं? आता तिसरी नोंद, तिसरी नोंदला परत आपल्या काय करायचे? विभवांतर वाढवायचे. हे बघा, विभवांतर वाढविलं आपण. हम्म. चला, विभवांतर किती झालं बघा आता.
दोनशे.
इकडं बघा, विभवांतर हे व्होल्टेज, व्होल्टेज अगोदर घ्या.
चारशे
व्होल्टेजची नोंद किती आहे बघा.
तीस.
प- हे किती आहे आता? रेषा मोजा पुढे.
नऊवर आहे म्हणजे
बघा, इथं आहे अडीच आहे इथं.
नऊवर आहे.
हां, किती मग?
दोन दशांश नऊ.
दोन दशांश नऊ व्होल्टेज विभवांतर.
दोन दशांश नऊ.
आणि विद्युत वाहणारी विद्युतधारा बघा, दोन दोनशेच्या पुढे रेषा बघा, एक दोन
एक, दोन,
तीन वर आहेत.
तीन आता बरोबर आहे, म्हणजे दोनशे तीस
तीन, तीन.
तीस मिली अँपियर.
दोनशे तीस Milli ampere.
मिली अँपियर. त्याच्यानंतर आणखी व्होल्टेज.